बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव जाणत्याच्या करणीने मरण्याची वेळ आली. धन्य आपले बाबा ज्यांनी जगण्याची दिशा दाखविली. माझे नाव राहुल प्रभुजी देशमुख आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझे आजोबा किसनजी देशमुख, माझी आजी अनुसयाबाई देशमुख व माझे आणखी दोन आजोबा रामाजी आणि रामचंद्रजी असे तीन आजोबा आणि वडील प्रभुजी देशमुख असा आमचा एकूण 12 सदस्यांचा एकत्रित परिवार होता. आम्ही 1976 ते 77 या काळात या मार्गाशी जुळलो. मार्गामध्ये प्रवेश करण्याचे मुख्य कारण म्हणजे आमच्या परिवारात खूप दुःख होते. हे आम्हाला माझ्या आजोबांकडून कळले. कारण ज्या वर्षी आमचा परिवार परमात्मा एक मार्गाशी जुळला तेव्हा माझा जन्म झाला नव्हता. तेव्हा माझे आजोबा किसनजी देशमुख मार्गात यायचे होते. माझे मधले आजोबा रामाजी देशमुख हे आम्हाला मार्गाबद्दल अनुभव सांगायचे. मला एकूण 6 काका आणि एक आत्या होती. घरी कमावते फक्त माझे आजोबा होते. त्यामुळे घरची परिस्थिती खूप बिकट होती. कारण खायला व्यवस्थित मिळत नव्हते. आजोबा दुसऱ्यांच्या शेतात कामाला जात होते. ते सांगायचे की त्या काळात 2 ते 5 रुपयाची मजुरी मिळत असायची. काही दिवसांनी माझ्या आजोबांवर खूप मोठे संकट आले. ते म्हणजे माझे काका अचानक पाळण्यात मरण पावले. तेव्हा ते खूप लहान होते, सांगायचं म्हटलं तर 5 ते 6 महिन्याचे. आजोबांना काही कळलेच नाही की हे कस काय झालं? ते आपल्या विचारात पडले की हे कशामुळे झाले असणार? माझे तिन्ही आजोबा विचारात पडले, तर तेव्हा कोणी म्हणायचे की प्रकृतीमुळे होऊ शकते, तर कोणी म्हणायचे की बाहेरच असू शकते. काही दिवस निघून गेले, नंतर माझे मधले काका पण पाळण्यात तसेच मरण पावले. तर माझ्या आजोबांना कळलं की आता आपल्या घरी काही बाहेरबधा लावलेली असणार, पण त्यांचा विश्वास बसत नव्हता. कारण त्यांना वाटत होते की आपल्या घरी अस कोण बाहेरच लावणार? कारण आपल्यासोबत कुणाच भांडण नाही तर असे होणे शक्यच नाही. मग काही दिवसांनी घरची जनावरे हळूहळू मरू लागली. मग त्या रागात माझे मधले आजोबा घरातून वेगळे निघाले आणि आपला संसार दुसरीकडे सुरू केला.
काही दिवसांनी माझ्यामधल्या आजोबाचे मोठे बाळ मरण पावले. मग माझ्या आजोबांनी वैद्यांकडे जाणे सुरू केले, पण त्यांना काही आराम मिळत नव्हता. ते सांगायचे की जाणत्याने खूप धुमाकूळ घातला आहे, त्यामुळे कधी जनावरे मरायची, तर कधी काकांची प्रकृती खराब राहायची. मग आजोबांनी एका वैद्याला बोलावून घराची बांधणूक करून घेतली. वैद्यांनी घराभोवती निंबू गाळले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे हवन केले. मग दक्षिणा दिली, पण त्या उपचाराने फक्त काही वेळापुरते आराम मिळत होता, नंतर पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण व्हायची. आजोबा सांगायचे की जाणत्याने इतके लावले होते की आमच्या अंगणात निंबू होऊन राहत होते. रात्री 7 ते 8च्या दरम्यान आपोआप हवेत दिवे यायचे आणि घरच्या दारात पडायचे. त्यावेळी काकांची प्रकृती गंभीर होत होती, म्हणून आजोबा वैद्याकडे उपचार करत होते. त्यामुळे आजोबा खूप त्रासून गेले होते. या सगळ्या समस्यांमुळे काय करावं काही सुचत नव्हतं. एके दिवशी आजोबा घरी बसून असताना त्यांना आमच्या गावातील एक सेविका बाई दिसली. आजोबा नेहमीच त्यांना मोठी सेवकीन म्हणायचे. आजोबांनी आपली सगळी व्यथा त्यांना सांगितली. माझ्या आजोबांना अगोदरपासून परमात्मा एक मार्गाबद्दल थोडीफार माहिती होती, पण त्यांच्या मनात भीती वाटत होती की या मार्गात आल्यानंतर खूप करावं लागते. काही दिवसानंतर आजोबांनी आणखी त्या मोठ्या सेवकीन बाईसोबत भेट घेतली. तसेच परमात्मा एक मार्गाबद्दलची रूपरेषा समजवून घेतली आणि मार्गात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. सकाळी सगळ्यांनी आंघोळ करून सगळे मोठ्या सेवकींकडे गेले. तर तेथे माहिती पडलं की त्या काळात कार्य बाबा स्वतःच्या निवासस्थानी देत असायचे. त्या सेवकीन बाईने त्यांना दुसऱ्या दिवशी बाबांच्या निवासस्थानी टिमकीत घेऊन गेले. महानत्यागी बाबा जुमदेवजींनी माझ्या आजोबांना विचारले की तुम्ही या मार्गात कशासाठी येऊ इच्छिता? तर आजोबांनी आपले सर्व दुःख बाबांना सांगितले आणि बाबांना शब्द दिला की मला या मार्गात प्रवेश करायचे आहे. मग बाबांनी माझ्या आजोबांना पूर्ण नियमावली समजावून सांगितली आणि कार्य करण्यास सांगितले. आजोबा घरी आल्यानंतर कार्यास सुरुवात केली. पहिल्या 3 दिवसांच्या कार्यात दुःख कमी झाले. नंतर 7, 11, 21 दिवसांच्या कार्याला सुरुवात केली व या कार्यात सुख समाधान मिळाले आणि पुढे 41 दिवसांचा त्याग घडविला. माझ्या आजोबांचा या मार्गावर पूर्णपणे विश्वास बसला आणि मग माझे दुसरे आजोबा किसनजी देशमुख ते पण या मार्गाशी जुळले.
कालांतराने मग माझे आजोबा रामाजी देशमुख हे मार्गदर्शक बनले. नंतर आमचा संपूर्ण देशमुख परिवार या मार्गाशी जुळला. एकदा माझ्या आजोबाकडे शेतात धान निंदनासाठी मजूर काम करीत होते. तर निंदन करत असताना एका मजूर वर्गातील सेवकींला, ते मजूर पण बाबाचे सेवक होते, सापाने दंश केला. तर ती सेवकीन त्रासाने खूप रडत होती. तो साप खूप विषारी होता. त्या वेळेवर माझे आजोबा पण शेतावर होते. त्यांनी लगेच शेतातील पाणी घेऊन त्या सेवकींला तीर्थ बनवून दिले आणि हे बाबा हनुमानजी, माझ्या शेतात काम करत असलेल्या सेवकिनीला सापाने दंश केला आहे आणि ती वेदनेमुळे खूप तडफडत आहे. मी बनवून दिलेल्या तीर्थात तिला आराम पडू द्या, असे सांगून त्या सेवकींला तीर्थ दिले. त्या तीर्थात दुःख दूर झाले व सापाचे विष उतरले. बाबांची महान कृपा आहे म्हणून ती सेवकीन बरी झाली. तेव्हा माझे आजोबा हे शाखेचे अध्यक्ष होते, पण त्यांना लिहिता वाचता येत नसल्याने त्यांनी श्री भोलारामजी पडोळे यांना शाखा अध्यक्ष बनवून दिले. अशा प्रकारे आम्ही आता मार्गात सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री राहुल प्रभुजी देशमुख. पत्ता मऊ नांदगाव, पोस्ट कोदामेंढी, ता. मौदा, जी. नागपूर. सेवक क्रमांक 679, जुना 9319, नवीन. मार्गदर्शक श्री भोलारामजी पडोळे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.